नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक आठ, विश्वकर्मा निर्मित रथाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. व्यासमुनी सनत कुमारांना म्हणाले, हे शैवश्रेष्ठ, तुम्ही अत्यंत बुद्धिमान आणि सर्वज्ञ आहात. तुम्ही मला शिवजींची अद्भुत कथा सांगत आहात. विष्णूंच्या आदेशावरून विश्वकर्म्याने शिवप्रभूंसाठी सर्व देवमय असा उत्तम रथ तयार केला असे तुम्ही म्हणालात, म्हणून माझ्या मनात त्याच्याविषयी जाणून घेण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली आहे. तरी त्याचे सविस्तर वर्णन करा. सूत म्हणाले, श्रोते हो, व्यासांचे मनोगत जाणून सनत कुमारांनी शिवचरणांचे ध्यान केले. ते म्हणाले, हे महाप्राज्ञ, त्रिपुरासुरांच्या वधास्तव विश्वकर्म्याने शिवजींसाठी जो रथ तयार केला होता तो परमदिव्य होता आणि प्रयत्नपूर्वक बनवण्यात आला होता. तो सर्व संबंध, सर्व भूतमय आणि सुवर्णाचा होता. सूर्य त्याचे उजवे चाक, चंद्र डावे चाक होते. उजव्या चाकात बारा आदित्यांच्या बारा बा आऱ्या होत्या आणि डाव्या चाकात चंद्राच्या सोळा कलारूपी सोळा आऱ्या होत्या. सत्तावीस नक्षत्रे डाव्या चाकाची शोभा वाढवत होते. सहा ऋतू त्या चाकांचे नेमी म्हणजे परिघ बनले होते. अंतरिक्ष हे रथाचा अग्रभाग आणि मंदराचल हा रथमध्य होता. उदयाचल आणि अस्ताचल हे त्याचे जू म्हणजे रथाची दांडी किंवा जोखड झाले होते. मेरू पर्वत हा रथाचे अधिष्ठान म्हणजे आधार होता आणि इतर पर्वत हे त्याला आश्रयभूत होते. संवत्सर हा रथ त्या रथाचा वेग, दोन्ही अयने ही लोहधारक, रथाचा आणि चाकाचा संगम, मुहूर्त हा बंधन म्हणजे रश्शी आणि कला हे त्याचे दोन खिळे बनले होते. कलांचा तिसावा भाग काष्ठा या तेथील खिळ्या झाल्या होत्या. क्षण हा आखांचा दांडा, निमेष हा खालचा दांडा आणि लव हा मधला दांडा झाला होता. पृथ्वी हे रथाचे लोखंडी कवच आणि स्वर्ग व मोक्ष हे दोन ध्वज झाले होते. अभ्रमू ऐरावताची पत्नी व कामधेनू ही जोखडाची अंतिम टोके होती. व्यक्त म्हणजे महत्तत्व हा इक्षादंड म्हणजे रथाचा दांडा किंवा धुरा, बुद्धी हा नडवल, अहंकार हा कोन आणि पंचमहाभूते हे रथाचे बल होते.
इंद्रिये त्या रथाला चहूकडून विभूषित करत होती. श्रद्धा ही त्याची चाल म्हणजे गती होती. वेदांची सहा अंगे ही भूषणे आणि पुराण, न्याय, मीमांसा, धर्मशास्त्र ही त्याची उपभूषणे होती. मंत्र ही त्याची घंटा आणि वर्णाश्रम हे त्याचे चरण होते. सहस्त्रफणांचा शेषनाग हा त्याचा बंधनरज्जू आणि दिशा उपदिशा हा त्याचे पाद होते. पुष्करादी तीर्थे त्याच्या सुवर्ण पताका होत्या. चारही समुद्र हे त्याचे आच्छादन वस्त्र होते. गंगादी श्रेष्ठ नद्या स्त्रीरूप होऊन चौऱ्या ढाळण्याकरता आल्या होत्या. सात पवन हे त्याची मुख्य शिडी झाले होते. लोकालोक पर्वत हे किरकोळ उपशिड्या झाले होते. मानसादी सरोवरे हे त्याचे बाहेरील सुंदर विषमस्थान बनले होते. वर्षाचल हे त्याचे पाश झाले होते. अधोलोकातील निवासी हा त्याचा तळभाग झाले होते. ब्रह्मदेव हे सारथी झाले होते. देव दोऱ्या धरणारे झाले होते. ब्रह्मदैवत प्रणव हा चाबूक झाला होता. आकार हा महाछत्र, मंदराचल हा पार्श्वभागाचा दंड, हिमालय हा धनुष्य आणि शेष हा त्याची प्रत्यंचा झाला होता. श्रुतिरूपिणी सरस्वती ही त्या धनुष्याची घंटा झाली होती. महातेजस्वी विष्णू हा बाण आणि अग्नी हा त्याचे टोक झाला होता. चार वेद हे रथाश्व झाले होते. त्यांच्या व्यतिरिक्त शेष राहिलेल्या ज्योती त्या अश्वांची आभूषणे व उपभूषणे झाल्या होत्या. विषोत्पन्न वस्तूंनी सेनेचे रूप घेतले होते. सर्व वायू हे वाद्य वाजवणारे झाले होते. व्यासादी मुख्य मुख्य ऋषी हे वस्तू वाहून नेणारे झाले होते. फार काय सांगू, जी जी वस्तू ब्रह्मांडात आहे ती ती सर्व त्या रथात होती. अशा प्रकारे बुद्धिमान विश्वकर्म्याने ब्रह्माजी आणि श्रीहरींच्या आज्ञेने रथसामग्रीची आणि त्या शुभ रथाची निर्मिती केली. अध्याय आठवा समाप्त.